नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युपीएससी अकॅडमीचं official YouTube channel Study with Academyवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जी येत्या अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणार आहे, त्यासाठी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केली होती. Legacy Test Series जी आपल्या चॅनलवर, युट्यूब चॅनलवर आपण त्याचे काही पहिले पेपरचे अनालायसिस पाहिले आणि आतापर्यंत आपण निम्म्या प्रवासापर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणजे आपण दहा पेपर जवळपास घेणार होतो, म्हणजे जवळपास एक हजार प्रश्नांची तयारी, दहा जीएस पेपर आणि त्यातले पाच पेपर आपले पूर्ण सुद्धा झालेले. आणि ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने जो प्रतिसाद तुम्ही दिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मी आपल्या अकॅडमीच्या तर्फे व्यक्त करतो, स्टडी विथ अकॅडमीतर्फे. तसेच राहुल खंडारे सरांच्या मार्फत देखील मी आपले आभार व्यक्त करतो. आता जे पाच पेपर राहिले ते पाच पेपर जे आहेत येणाऱ्या दिवसांमध्ये जे आपलं जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलनुसार आपण त्याची जी मांडणी केलेली आहे, जो टाइम टेबल आहे त्यानुसार ते पाच पेपर देखील पार आपले लवकरच पडणार आहेत. जे पाच पेपर टेस्ट सिरीजचे पहिले पाच पेपर झालेले आहेत त्याचं अनालायसिस आणि ते पाच पेपरची पीडीएफ हे आपल्या ऍपवर तुम्हाला मिळू शकते. ऍपवर आता अवेलेबल झालेले आहेत पाचचे पाचही पेपर. तर पेपर तुम्हाला बॅच जर परचेस करायची असेल तर त्यासाठी इथे जो स्कॅनर दिलाय त्या स्कॅनरला तुम्ही स्कॅन करून ऑप्शनल हबवर जाऊन तिथून तुम्ही ते ऍप डाउनलोड केल्यानंतर त्या ऍपवर तुम्ही बॅच परचेस करू शकता. Legacy Test Series या नावाने आपण ती बॅच जी आहे ती लॉन्च केलेली आहे केवळ मात्र एक रुपयामध्ये, आणि जे काही इंटरनेट हँडलिंग चार्जेस असतात तेवढे फक्त ऍडिशन मध्ये तुम्हाला ही बॅच मिळून जाईल. ठीक आहे, जे आतापर्यंत पाच पेपर झालेले आहेत त्याचे विश्लेषण चांगल्या पद्धतीने आपण केलेले आहे. पीवायक्यू अनालिसिस, पीवायक्यूचं रिफ्लेक्शन सुद्धा चांगल्या पद्धतीने टेस्ट सिरीज मध्ये आपण ऍड केलेलं आहे. तर लवकरात लवकर ज्यांनी अजूनपर्यंत टेस्ट किंवा ही बॅच जी आहे परचेस केली नाहीये त्यांनी लवकर लवकर जाऊन ऍपवर जाऊन ती बॅच परचेस करा आणि आपल्या ज्या येणाऱ्या टेस्ट आहेत त्याला जॉईन व्हा. ठीक आहे, धन्यवाद.